नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं ज्योती स्टोरी या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आर्या आणि विहानची कॉलेजवाली लव्ह स्टोरी भाग एक पाहणार आहोत. संध्याकाळची हवा हलकी गार होती आणि कॉलेजचा कॅम्पस रंगीत प्रकाशात चमकत होता. आर्या तिच्या मित्रमंडळींसोबत चालत होती. नवीन अभ्यास वर्ष सुरू होणार असल्याने तिच्या मनात उत्सुकता आणि थोडासा आनंद मिश्रित होऊन बसला होता. कॉलेजच्या मुख्य गेटवरून पाऊल टाकताच तिने लक्षात घेतलं की आज काहीतरी वेगळं घडणार आहे. आजचा दिवस काहीतरी खास असेल असं वाटतंय. तिने मनात हळूच विचार केला. त्या क्षणी तिची नजर एका नव्या विद्यार्थ्यावर गेली. तो म्हणजे विहान. तो शांत, आत्मविश्वासी आणि थोडा रहस्यमय असा वाटत होता. पहिल्या क्षणापासून त्याच्या डोळ्यात काहीतरी आकर्षक चमक होती. आर्याच्या हृदयात हलकी धडधड झाली. हा फक्त आकर्षण आहे की काहीतरी गहिरे आहे? ती स्वतःशीच विचार करत होती. विहानने हळू आवाजात विचारले, हाय, मी विहान. तू नवीन आहेस ना? त्याच्या आवाजात गोडपणा होता. आर्याची हृदयगती अजूनच वाढली. कॉलेजच्या मार्गात दोघांची नजर एकमेकांवर पडली. काही क्षणासाठी सगळं जग थांबलेलं वाटत होतं. आर्या मित्रमंडळींसोबत बोलत होती, पण तिचं लक्ष फक्त त्या विहानकडे होतं. त्याच्या डोळ्यामध्ये काहीतरी वेगळं होतं, गोड, शांत आणि आकर्षक. विहानने हात हलवला आणि आर्याने हलकेच प्रतिसाद दिला. त्याच्या डोळ्यांमध्ये बोलणं सुरू झालं, शब्दांशिवायच. त्या दिवशी ग्रंथालयात त्यांनी एकत्र अभ्यास केला. छोट्या नजरांच्या भेटी, हसरे चेहरे आणि हलक्या स्पर्शांनी हळूहळू रोमॅन्टिक जवळीक वाढत होती. आर्याला जाणवत होतं की हा फक्त आकर्षण नाही, काहीतरी अधिक आहे. विहान देखील जाणवत होतं की आर्या त्याच्यासाठीच खास आहे. संध्याकाळी भोजनालयात त्यांनी चहा घेतला. थोड्या गमतीशीर बोलण्याने वातावरण हलकं आणि आनंददायी बनलं. आर्या आणि विहान एका प्रकल्पावर काम करत होते. त्यांच्या हाताचा हलकासा टच, एकत्र नोट्स आणि हास्य, सगळं काही हळूहळू रोमॅन्टिक बॉन्डिंग वाढवत होतं. दोघेही एकमेकांच्या हसण्यात आणि बोलण्यात रमलेले होते. याला थोडासा संशय आणि उत्सुकता वाटू लागली. पुढच्या दिवशी ग्रंथालयात विहान आर्याला अचानक बोलावतो. आर्या, मला तुला काही सांगायचं आहे, पण तू तयार आहेस का? आर्याच्या हृदयाची धडधड वाढली. तर मित्रांनो, आर्या आणि विहानच्या प्रेमकथेचा हा पहिला भाग होता. आज आपण पाहिलं की दोघांमध्ये पहिली नजर, हसरे चेहरे आणि थोडा शाय स्पर्श कसा रोमॅन्टिक बॉन्डिंग तयार करतो. पण लक्षात ठेवा, ग्रंथालयात विहानने आर्याला काहीतरी सांगायचं ठरवलंय. विहान काय सांगणार आणि आर्या त्याला तयार आहे का, हे हे रहस्य उलगडण्यासाठी आणि पुढील रोमॅन्टिक वळण बघण्यासाठी पुढच्या भागात आपल्याला अजून जवळीक, गमतीशीर क्षण आणि एक छोटासा संघर्ष पाहायला मिळणार आहे.
त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा पुढील नवीन भाग अपलोड करेल तेव्हा ते व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुमचा कुठलाच व्हिडिओ मिस नाही होणार. तर फ्रेंड्स, college वाली लव्ह story या कथेचा हा भाग पहिला जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये एक छान अशी कमेंट नक्की करा. तर फ्रेंड्स, या कथेला जर चांगला प्रतिसाद मिळाला तर नक्कीच मी तुमच्यासाठी भाग दोन पण लवकरच घेऊन येईल. त्यामुळे जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट नक्की करा. धन्यवाद.